नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या सर्व माता भगिनींचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. तर आपला एक फंडा आहे, नो झुटी बात नो टाइमपास, जे असेल ते आपणासाठी खास. हा व्हिडिओ खासच असणार आहे कारण आता चौथा हप्ता जाहीर करण्यात आला आहे. त्याचबरोबरीने तुम्हाला चौथ्या हप्त्याबरोबरच पाचवा हप्ता सुद्धा देण्यात येणार आहे. परंतु हे दोन्ही हप्ते कोणत्या महिलांना मिळणार, त्याचबरोबरीनं ज्या महिलांना अजून एकही रुपया आला नाही त्यांनी नेमकं आता पुढं काय करायचं आहे, तसेच मोबाईल फोन नेमका कोणत्या महिलांना मिळणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण पहा, शेवटपर्यंत पहा. आणि नवीन अपडेटसाठी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडलाच तर एक लाईक मात्र अवश्य करा. आता आपणाकडे आलेली संपूर्ण अपडेट पाहूयात. लाडकी बहीण योजना चौथा हप्ता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत तब्बल 1,96,43,207 पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यात तिसरा हप्ता जमा झाला आहे. तर उर्वरित महिलांच्या खात्यात लवकरच पैसे जमा होणार आहेत. असे असताना आता लाडकी बहीण योजनेतील चौथ्या हप्त्याची तारीख ठरली आहे. नेमकी ही तारीख काय आहे आणि कोणत्या आणि कोणत्या दिवशी आणि किती पैसे महिलांच्या खात्यात जमा होणार आहेत हे जाणून घेऊयात. आता इथे पुढे पहा, हे महत्त्वाचं आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागण्यापूर्वीच लाडकी बहीण योजनेतील नोव्हेंबर महिन्याच्या हप्त्याचे पैसे आत्ताच ऑक्टोबर महिन्यात देणार असल्याचा मानस महायुती सरकारचा आहे. आता येथे एक गोष्ट समजून घ्या, जर निवडणुका जाहीर झाल्या तर साहजिक आहे आचारसंहिता लागेल आणि आचारसंहितेमध्ये कुठलीही सरकारी कामं होत नाहीत आणि त्यानंतर पुढील हप्ता तुम्हाला कधी येणार कोणीही सांगू शकत नाही. त्यामुळेच त्यांनी जर हा निर्णय घेतला असेल ऑक्टोबरमध्ये ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन्ही महिन्याचे पैसे एकत्र देण्याचा, तर ती अतिशय चांगली गोष्ट आहे सर्व माझ्या माता भगिनींसाठी. आता पुढे पहा ते काय म्हणतात. त्यामुळे लाडक्या बहिणींची दिवाळी ही ऑक्टोबरला साजरी होणार असून भाऊबीजेच्या ओवाळणीचे पैसे काही दिवसातच मिळणार असल्याचे सांगितले जात आहे. आता ही नेमकी तारीख काय असणार आहे तेही आपण आता पुढे पाहूयात. तब्बल 1,96,00,000 महिलांच्या खात्यात 4,500 रुपये जमा. तुमच्या अर्जाचं काय झालं? आता येथे पहा, लाडकी बहीण योजनेचे पहिल्यांदा 3,000 रुपये दिले आहेत. आता सप्टेंबर महिन्याचे 1,500 रुपये मिळाले आहेत. बहिणींनी आता काही काळजी करू नये, कारण ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे पैसे 10 ऑक्टोबरच्या आधी म्हणजे भाऊबीजेची ओवाळणी बहिणींच्या खात्यात जाणार आहे.
हा शब्द तुम्हाला देतो, असे आश्वासन कोणी दिले तर अजित पवार साहेबांनी महिलांना दिले आहे. त्यामुळे आता तुम्हाला काही काळजी करायचं कारण नाही. त्यामुळे बघा, त्यामुळे चौथ्या हप्त्याचे पैसे आता 10 ऑक्टोबर आधी महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. अजूनही काही महत्त्वाच्या अपडेट आपणाकडे पुढे आहेत, त्याही आपण आता इथे पाहून घेऊयात. आता येथे पहा, वाटप कशा कशा प्रकारे केलं जाणार आहे. ज्या महिलांना आधी लाभ मिळाले आहेत त्या महिलांच्या खात्यात ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून 3000 रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे 10 ऑक्टोबर आधी महिलांना भाऊबीजेची ओवाळणी मिळणार आहे. ज्या महिलांना आधीच्या महिन्याचा लाभ मिळाला नाही आहे त्यांना त्या महिन्याचे मिळून 7500 रुपये मिळणार आहेत. आता येथे पहा, मी माझ्या मनाचं काही सांगत नाही आहे, जे इथे आहे ते तुम्हाला सांगतोय. 7500 रुपये म्हणजे ज्या महिलांना एकही महिन्याचा लाभ मिळालेला नाही अशा सर्व महिलांना एकंदरीत 5 महिन्याचे 7500 रुपये त्यांच्या खात्यात येतील. आणि ज्यांना आता आता 4500 रुपये मिळाले आहेत त्यांनाही ऑक्टोबरच्या ह्या महिन्याच्या 10 तारीखपर्यंत 3000 रुपये त्यांच्या खात्यामध्ये येऊन जातील. आता एक गोष्ट इथे लक्षात घ्या, ज्या महिलांना एकही हप्ता मिळाला नाही त्यांना कदाचित एकत्रित 7500चा हप्ता न येता 4.5 आणि 3000 असे 2 हप्ते पाठोपाठ येऊ शकतात. त्यामुळे घाबरून जायचं नाही आहे, ठीक आहे. आता पुढे पाहू. आणि ज्या महिलांनी सप्टेंबर महिन्यापासून अर्ज करायला सुरुवात केली आहे त्यांना सप्टेंबरपासून अनुक्रमे 4500 रुपये मिळणार आहे. जसे या महिलांना सप्टेंबरचा लाभ मिळाला असेल तर त्यांना आता ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे मिळून 3000 रुपये खात्यात येणार आहे. म्हणजे ज्या महिलांना सप्टेंबरचा हप्ता मिळाला असेल त्यांच्या खात्यामध्ये 3000 ऑक्टोबर आणि नोव्हेंबर असे 2 महिन्याचे हप्ते येऊन जातील. आता आपली तक्रार कशी नोंद करायची तेही त्यांनी पुढे सांगितलं आहे, ते पाहून घेऊयात. तर येथे पहा, 8 ऑक्टोबरपर्यंत तुमची तक्रार नोंद करा. लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असूनही खात्यात पैसे जमा झाले नसलेल्या महिलांच्या तक्रारीचे निवारण करण्यासाठी राबविण्यात आलेली विशेष मोहीम 2 ऑक्टोबर ते 8 ऑक्टोबर या कालावधीत सुरू राहणार आहे. त्यामुळेच 8 ऑक्टोबरपर्यंत तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नसल्याची तक्रार नोंद करा. म्हणजे इथे ते काय म्हणतात पहा, जर तुमच्या खात्यात पैसे जमा झाले नाहीत, आज 5 तारीख आहे, तर तुम्ही लगेच आज एक दिवस वाट बघा आणि तक्रार नोंद करून टाका. आता ही तक्रार कुठे नोंदवायची हे मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, परंतु पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो. अंगणवाडी सेविकांकडे तुम्ही ही तक्रार नोंदवू शकता आणि त्यांनाही आदेश देण्यात आले आहेत की ज्या महिलांचे फॉर्म मंजूर आहेत त्यांना पैसे का नाही आले, त्यांचं बँक सीडिंग वगैरे सर्व व्यवस्थित आहे का हेही त्यांना तपासण्यासाठी सांगितलं आहे.
तरी मी तुम्हाला सांगेन, तुम्ही स्वतः एकदा जवळ कुठे तुमच्या इथे अंगणवाडी असेल तिथे जाऊन तुमची तक्रारची नोंदणी करून या, कारण निवडणुका जाहीर झाल्या तर आचारसंहिता लागेल आणि तुम्हाला नंतर केव्हा पैसे येणार हे कोणीही सांगू शकत नाही. तर आता पुढे पाहूयात काय आहे ते. आता इथे पहा, 4 दिवसात तक्रार नोंदणी न केल्यास पैसे जमा होण्यात येतील अडचणी. हे बघा, त्यांनी म्हटलंय येत्या 15 दिवसात कधीही विधानसभा निवडणुका जाहीर होऊ शकतात. निवडणुका जाहीर होताच आचारसंहिता लागू होते आणि आचारसंहितेच्या काळात सर्व शासकीय योजना तात्पुरत्या स्वरूपात बंद होत असल्याने जर तुम्ही 8 तारखेपूर्वी तुमची तक्रार दाखल केली नाही तर 10 ऑक्टोबर रोजी तुमच्या खात्यात पैसे जमा होऊ शकणार नाही आणि त्यानंतर तुम्हाला निवडणुका होईपर्यंत वाट पाहावी लागेल. आता हेच मी तुम्हाला मगाशी सांगत होतो, त्यामुळे तुम्ही आता जर अजून पैसे आले नाही तर लगेच तुमची तक्रार जी आहे ती नोंद करून घ्या. आता आपणाकडे मोबाईल संबंधित काय माहिती आहे तीही आपण आता इथे पाहून घेऊया. तर आता इथे पहा, आगामी विधानसभा निवडणुकापूर्वी सरकार लाडक्या बहिणींच्या खात्यात पुन्हा एकदा ॲडव्हान्समध्ये पैसे टाकण्याच्या तयारीत आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे नेते उद्योगमंत्री उदय सामंत यांनी राज्य ग्रामीण अभियानाअंतर्गत कार्यरत 2400 महिलांना मोबाईल बक्षीस देण्याची घोषणा केली. या घोषणेनंतर ज्या सरकारने तुम्हाला मोबाईल बक्षीस दिलाय सरकारला मतांचं बक्षीस द्या असं आवाहन देखील उदय सामंत यांनी केलंय. आता येथे एक गोष्ट लक्षात घ्या, हे मोबाईल कोणाकरिता आहे तर त्या महिलांकरता ज्या ग्रामीण अभियानाअंतर्गत कार्यरत आहेत त्या 2400 महिलांना हे मोबाईल देण्यात येणार आहेत असं त्यांनी घोषित केलं आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही ऐकाल की मोबाईल मिळणार मोबाईल मिळणार, तसं काहीही नाही आहे. मोबाईल फक्त त्याच महिलांना मिळणार आहे. जर तुम्ही ग्रामीण अभियानात कार्यरत असाल तर तुम्हाला मिळण्याची शक्यता आहे, बाकीच्यांना नाही. त्यामुळं इकडचे तिकडचे व्हिडिओ पाहून तुम्ही आशेवर राहू नका. आता तुम्हाला इथे सर्व गोष्टी क्लिअर झाल्या असतीलच. अजूनही काही तुम्हाला शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करू शकता. आणि पुढील अपडेटसाठी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करून घ्या, बेल आयकन दाबा. त्या अगोदर व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह, तोवर तुमची रजा घेतो. काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.